नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजना 8वा हप्ता फेब्रुवारी महिना पूर्ण गेला, पण लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता अजूनही वितरण झालेला नाही. खूप चॅनलच्या माध्यमातून, टीव्ही चॅनलच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला विविध तारखा देण्यात आली, पण आज आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला 8वा हप्ता कधी भेटणार आहे ही फिक्स तारीख आपल्या राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे या काय म्हणले आहेत, कधी हप्ता भेटणार आहे ते पहिलं ऐकूया, नंतर आपण 9वा हप्ता पण कधी भेटणार आहे हे पण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. तर पहिल्यांदा ते काय म्हणले ते आपण पहिला ऐकून घेऊया.
फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत आहोत.
ताई, परंतु असा आरोप विरोधक करतायत की येत्या डिसेंबरपर्यंत 80 लाख महिला ज्या आहेत ते या योजनेतून वगळल्या जाणार आहेत. असा विरोधकांचा आरोप आहे की 80 लाख.
नाही, विरोधक हे सुरुवातीपासून आरोप करतच आलेले आहेत. आम्ही साधारणपणे जवळपास 2.5 कोटी महिलांपर्यंत आम्ही पोहोचू शकलेलो आहोत. गेल्या महिन्यामध्ये सुद्धा जवळपास 2 कोटी 35 लक्ष, 2 कोटी 40 लक्ष इतक्या सुमारेस महिलांच्या.
तर आपण पाहिलंच असेल, आपल्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलंय की महिला दिनाचा औचित्य साधून 8 मार्चला जो आहे तो 8वा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर 9वा हप्ता ही ह्याच महिन्यात मार्च महिन्यातच वितरण होणार आहे. 9वा हप्त्याचे वितरण जे आहे ते अधिवेशन, अर्थसंकल्प अधिवेशन सध्या चालू आहे. अर्थसंकल्प अधिवेशन झाल्यानंतर लगोलग 9व्या हप्त्याचं पण वितरण होणार आहे. याचा अर्थ की 15 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला 8वा आणि 9वा हप्ता दोन्हीही भेटणार आहे. एक खूप महत्वाची खुशखबर आहे की 8वा आणि 9वा हप्ता तुम्हाला एक 15 दिवसाच्या आतमध्ये भेटणार आहे. हे स्वतः महिला व बाल विकास मंत्री, आपल्या राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. खूप मोठी बातमी आहे की आता येणारा 8वा हप्ता इतक्या दिवस झाले तारखेवर तारखे पडत आहे की या तारखेला येणार, या तारखेला येणार, पण आता तारीख फिक्स झालेली आहे. त्यांनी स्वतःहून मीडिया समोर येऊन सांगितलेले आहे की 8वा हप्ता आम्ही महिला दिनाच्या औचित्य साधून सर्व महिलांच्या अकाउंटवर वितरित करणार आहे आणि 9वा हप्ता जो आहे तो अर्थसंकल्प झाल्यानंतर तुमच्या अकाउंटवर लगेच पडणार आहे, म्हणजे 15 दिवसाच्या आत भेटेल. त्याचप्रमाणे आता ज्या महिला वगळल्या जात आहेत त्याबद्दलही त्यांनी असं सांगितलं आहे की आता सध्या तरी हे 2 हप्ते, या 2 हप्त्यामध्ये तरी अशा जास्त प्रमाणात महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार नाही. आता पुढे आता चालूमध्ये तर सर्व महिलांना हे हप्ते देण्यात येणार आहेत, नंतर ती प्रक्रिया चालणार आहे, ज्यानुसार चेक होणार आहे किंवा क्युटनी येणार आहे, त्यानुसार तुमचे अर्ज बाद होतील. ज्या महिला अपात्र असतील त्या महिला या योजनेतील अपात्र होतील. पण सध्या तरी या योजनेत जेवढ्या लाभार्थी आहेत, ज्या अवेलेबल आहेत, त्यांना सर्वांना 8वा आणि 9वा हप्ता भेटणार आहे. खूप आनंदाची बातमी आहे. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपल्या चॅनलवर जे अपडेट येते ते आपण गॅरंटेड अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी चॅनलला नक्की 100% सबस्क्राईब करा. एवढ्या दिवस आपण या विषयावर एकही व्हिडिओ बनवला नाही. लाडकी बहीण योजनेविषयी आपण एकही व्हिडिओ बनवला नाही, कारण की आपल्याकडे फिक्स माहिती नव्हती. फिक्स माहिती आहे की 8 तारखेला तुमचा हप्ता पडणार आहे. आपण इतर कोणत्याही बाबीची लक्ष घेत नाही किंवा अंदाज आपण अजिबात सांगत नाही. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या इतर महिला मित्र असतील, फॅमिली असतील किंवा आपल्या फॅमिली मेंबर असतील, नक्की चॅनल सबस्क्राईब करा. सरकारी योजना असेल किंवा फार्मर ID विषयी काही शंका असतील, फार्मर ID कोणाची बनवायची असेल, नक्की आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. घर बसले तुम्हाला फार्मर ID बनवून बसेल. मागील त्याला सौर पंप योजनेविषयी काही शंका असतील किंवा इतर योजनेविषयी काही शंका असतील तर नक्की आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि आनंदाची बातमी म्हणजे 8 तारखेला सर्व लाडकी बहिणींच्या अकाउंटवर 8वा हप्ता जमा होणार आहे. धन्यवाद.